नमस्कार मित्रांनो, आजच्या या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत शिक्षण सप्ताह उपक्रमांतर्गत शाळामध्ये तिथी भोजन स्नेहभोजन उपक्रम राबविण्याबाबत. मित्रांनो, प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी नुकतेच एक परिपत्रक निर्गमित केलेले आहे. या परिपत्रकानुसार आपल्याला शाळामध्ये हा उपक्रम राबवायचा आहे. केंद्र शासन निर्देशानुसार संपूर्ण देशभरामध्ये 22 जुलै ते 28 जुलै 2024 या दरम्यान शिक्षण सप्ताह या उपक्रमाअंतर्गत आयोजन करण्यात येणार आहे. प्रस्तुत उपक्रमाअंतर्गत आठवड्यातील प्रत्येक दिवशी एक विशिष्ट उपक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. प्रस्तुत शिक्षण सप्ताहादरम्यान शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजी Eco Club for Mission Life School Nutrition Day याची लिंक, सविस्तर माहितीची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. आपण या उपक्रमाबद्दल जरूर माहिती जाणून घ्या. मित्रांनो, त्याचबरोबर रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी आपल्याला Community Involvement Day including Tithi Bhojan Vidyanjali समुदाय सहभाग दिवस, तिथी भोजन विद्यांजली इत्यादी उपक्रम राबविण्यात येणार आहे. वरीलप्रमाणे नमूद उपक्रमांतर्गत समुदाय सहभाग दिवस या दिवशी राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमधून तिथी भोजन अर्थातच स्नेहभोजन उपक्रम राबविला जाईल. याकरिता सर्व शाळांना प्रोत्साहित करण्यात यावे. तसेच सर्व शाळांमधून तिथी भोजन स्नेहभोजन उपक्रमाची अंमलबजावणी होईल याकरिता क्षेत्रीय स्तरावरील अधिकाऱ्यांमार्फत आवश्यक नियोजन करण्यात यावे. मित्रांनो, केंद्र शासनाने निर्धारित केलेनुसार तिथी भोजन स्नेहभोजन उपक्रमाची यशस्वीपणे अंमलबजावणी करण्याकरिता आपल्याला खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहे. गावातील दानशूर व्यक्ती, लोकप्रतिनिधी, विविध सामाजिक संस्था आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्यांना उक्त विशेष दिवशी तिथी भोजन स्नेहभोजन देण्याकरिता आवाहन करण्यात यावे. सर्व शाळांमधून समुदाय सहभाग दिवशी तिथी भोजन स्नेहभोजन उपक्रमाचे आयोजन शाळेने करावे. प्रस्तुत उपक्रमांतर्गत पूर्ण भोजन, पूर्ण जेवण, मिठाई किंवा पूरक पोषक आहार, उदाहरणार्थ मोड आलेली कडधान्य, शेंगदाणे, सुकामेवा यामध्ये काजू, बदाम, पिस्ते, मनुका, अक्रोड, बेदाणे, फळे, शिजवलेले पदार्थ, मिष्टान्न इत्यादींचा समावेश असलेले अन्न आहार विद्यार्थ्यांना देण्यात यावा.
तिथी भोजन अर्थातच स्नेहभोजन उपक्रमांतर्गत भोजनात कोणत्या पदार्थाचा समावेश करावा याबाबत संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने व देणाऱ्या व्यक्तींनी परस्पर सहमतीने एकत्रित निर्णय घ्यावा. खाद्यपदार्थ ताजे व पौष्टिक असावे. तांदूळ, गहू, नाचणी, शेवगा शेंग, डाळीसोबत हिरव्या पालेभाज्या प्राधान्याने दिल्या जाव्यात. बाजारातील वेष्टनबद्ध पदार्थ, जंक फूड तसेच उघड्यावरील आणि शिळे अन्नपदार्थ विद्यार्थ्यांना देण्यात येऊ नये. यासोबतच जंक फूडच्या हानिकारक प्रभावाबद्दल विद्यार्थी आणि पालक तसे लोकांमध्ये जागरूकता निर्माण करावी. विद्यार्थी हे देखील त्यांच्या दैनंदिन जीवनात अन्नपदार्थाची नासाडी कमी करून ग्रीन हाऊस गॅसेस उत्सर्जन कमी करण्याकरिता त्यांचे बहुमूल्य योगदान देऊ शकतात याची जाणीव सर्व विद्यार्थ्यांना करून देण्यात यावी. खाद्यपदार्थाचे विद्यार्थ्यांना वितरण करताना वितरकांनी शाळेत उपस्थित राहावे. तसेच खाद्यपदार्थ विद्यार्थ्यांना शाळेमध्येच व दुपारच्या सुट्टीत तथा शालेय वेळेतच देण्यात यावे. सदर भोजनातून अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता संबंधित वितरक आणि शाळेने घेणे आवश्यक आहे. आहाराचे वितरणाकरिता आवश्यक ती खबरदारी घेण्यात यावी. समुदाय सहभाग दिवस, तिथी भोजन, विद्यांजली इत्यादी उपक्रम राबविण्याकरिता संदर्भ क्रमांक 4 अन्वये दिनांक 23 जुलै 2024 रोजीच्या VCमध्ये देण्यात आलेल्या सर्व सूचना व निर्देशाचे पालन करून उपरोक्त उपक्रम अधिकाधिक शाळांमध्ये यशस्वीपणे राबविला जाईल याकरिता आवश्यक नियोजन आपल्या स्तरावरून करण्यात यावे. उक्त निर्देशाप्रमाणे दिनांक 28 जुलै 2024 रोजी समुदाय सहभाग दिवस, Community Involvement Day including Tithi Bhojan, Vidyanjali मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येईल. तसेच राबविण्यात आलेल्या सर्व उपक्रमांची माहिती महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी उपलब्ध करून दिलेल्या लिंकवर वेळेत अद्ययावत करणे आवश्यक आहे. अशा स्वरूपाच्या सूचना शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी आपल्याला दिलेल्या आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी उपलब्ध करून दिलेल्या लिंकवर आपल्याला ही माहिती भरायची आहे. त्या लिंकवर माहिती कशी भरायची या व्हिडिओची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. संपूर्ण परिपत्रक आपल्याला हवे असेल तर आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श करा आणि परिपत्रक वाचा, PDFमध्ये डाउनलोड करा. धन्यवाद मित्रांनो.